तर संजय राऊतांनी शिवसेनेवर खालच्या शब्दात टीका केली आहे, तर नितेश राणेंनी सुद्धा Sanjay Raut यांना त्याच भाषेत प्रत्युत्तर दिलंय.
फडणवीस जी Shiv Sena मोदी शहानी तोडली याच कारणासाठी की मराठी माणसाचा आवाज राहू नये या Maharashtra त, मुंबईत, आणि ती बुळचट Shiv Sena, ही Shiv Sena फडणवीस गट, त्याला मी बुळचट Shiv Sena म्हणतो. Shiv Sena फडणवीसांची या आयुष्यावर गप्प आहे. हिंमत असेल तर आवाज द्या, तर आम्ही बघतो काय करायचं ते. काल सुद्धा घाटकोपर मधल्या एका सोसायटीमध्ये जिथे बहुसंख्य गुजराती राहतात, शिवसैनिकांना येण्यापासून रोखलं मराठी आहेत म्हणून. बुळचट Shiv Sena काय करते? म्हणजे गांडू आहेत ना हे Shiv Sena फडणवीस गट, ही गांडूंची सेना आहे.
मग यांना काय शरद पवारांची टोळी बोलायचं आम्ही? ती भाषा आम्हालाही करायला येते, म्हणून भाषा योग्य वापरा, नाहीतर भाषेची पहिली स्पर्धा लावाल ना तर तुम्ही कुठे रेंजमध्ये पण दिसणार नाही.